तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. हळदीच्या बाजारामध्ये घसरण दिसून येत आहे कालपासून, म्हणजे या हप्त्या हप्त्याच्या सुरुवातीपासून जर बघितलं तर आपण हळदीच्या बाजारभाव घसरलेले आहेत. तर आज हळद वसमत मार्केटमध्ये काय विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न करावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा सुद्धा प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावा. ही कांडी पाहू शकता आपण बारा हजार रुपये विकली, छान माल आहे. हा बंडा पाहू शकता बारा हजार तीनशे रुपये. हा बंडा पाहू शकता अकरा हजार तीनशे रुपये. ही कांडी पाहू शकता आपण बारा हजार रुपये विकलेली. ही कांडी पाहू शकता बारा हजार सातशे पन्नास रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता बारा हजार तीनशे पन्नास रुपये विकलेला आहे. ही कांडी पण पाहू शकता बारा हजार तीनशे रुपये विकलेली. तर शेतकरी बांधवांनो, या हप्त्याच्या सुरुवातीस जर बघितलं तर आपण हळद बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण दिसून येत आहे. हा बंडा पाहू शकता अकरा हजार नऊशे रुपये. ही कांडी पाहू शकता बारा हजार चारशे ऐंशी रुपये विकलेली आहे. हा बंडा पाहू शकता दहा हजार पाचशे पाच रुपये विकलेला आहे. ही कांडी पाहू शकता तेरा हजार रुपये विकलेली आहे. ही कांडी पाहू शकता तेरा हजार तीनशे रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार एकशे नव्वद रुपये. ही कांडी पाहू शकता तेरा हजार दोनशे पंचावन्न रुपये.
ही कांडी पाहू शकता तेरा हजार तीनशे रुपये. ही कांडी पाहू शकता बारा हजार चारशे पाच रुपये. ही कांडी पाहू शकता बारा हजार आठशे पंचावन्न रुपये. पंडा पाहू शकता बारा हजार दोनशे पंचावन्न रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झालेले आहे. तर आजच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद दहा हजार पाचशे रुपयापासून वरीतरी तेरा हजार तीनशे रुपयापर्यंत हळद विकलेली आहे. तेरा हजार दोनशे पन्नास रुपये पोटबंडा, अकरा हजार नऊशे पाच.